शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, आज एक जून दोन आपला दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला आज चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बकरी बाजार दाखवतोय. या बकरी बाजारमध्ये आपण आता बकरींची किमती वगैरे व बोकडाचे जे काही किमती असतील मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सांगणार आहे. शेतकरीच्या व व्यापारीच्या जे असतील त्या सर्व बकरींचे मी तुम्हाला व बोकड्यांची संपूर्ण माहिती देणार. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. जर चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, मेन म्हणजे आज रविवार असल्यामुळे चोपडा बैल बाजार बंद आहे मित्रांनो. पुढचा जो बाजार आहे तो नेहमी चालू राहणार आहे. तसंच आपल्या व्हिडिओवरती जर कोण नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बाजार वगैरे भरलेला आहे. आता मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या संपूर्ण बकऱ्यांची व किमती वगैरे सांगणार आहे. बघू शकता तुम्ही, चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार आहे. मी तुम्हाला संपूर्ण बकऱ्यांचे व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्यवहार चालू आहे आता.
एक नंबर पाहायला.
चालू आहे का भाऊ व्यवहार? चालू आहे का व्यवहार? व्यवहार चालू आहे का? नाही आहे का? बघा मित्रांनो, त्यांच्याकडे व्यापारी रे आपले आळावतचे. बकऱ्या वगैरे एकदम चांगले आलेले आहे त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या शेतकरी मित्रांनो. बकऱ्या वगैरे पाहू शकता. बोकड वगैरे पण असतात त्यांच्याकडे नेहमी विक्रीसाठी, पाहू शकता तुम्ही. तिथं जर काही व्यवहारबाजी जर चालू असेल मित्रांनो, मी तुम्हाला व्यवहारबाजी पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, पाहू शकता तुम्ही. आता आपण शेतकरींना व व्यापारींना आता किमती विचारणार आहे, बघू शकता तुम्ही. आपण व्यापारींच्या बकऱ्यांकडे जातोय शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चोपडा बकरी बाजारातला व्हिडिओ दाखवतोय मी. तुम्हारे है क्या भैया? ऐसा है क्या? क्या कीमत है इनकी? बीस हजार है क्या? क्या एक सिंगल की क्या अलग अलग सिंगल की क्या? बघा मित्रांनो, वीस हजार रुपये प्रमाणे कुठलाही जर बोकड घेतला तुम्ही तर तुम्हाला देऊ शकता ते. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? होऊन जाईल. सांगायची किंमत असते वीस हजार पंचवीस हजार सांगायची किंमत असते. व्यापारी आहे का?
व्यापारी.
असं आहे का? कायमचा व्यापारी आहे का आपला? नेहमी नेहमी भेटता म्हणजे बकऱ्या वगैरे आपल्याकडे. बघा मित्रांनो, व्यापारी येते त्यांच्याकडे नेहमी म्हणजे बकऱ्या वगैरे भेटता. आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज चोपडा बैल बाजार बंद आहे. पुढचा जो बाजार आहे तो चालू असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊ. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे दादा? बोला बरं.
Nine nine seven zero nine six two five six four.
Nine nine seven zero nine six two five six four. नाम क्या है आपका?
Khatik Mohammed Rafi.
ऐसा है का? रहने वाले चोपडा के हो गया प्रॉपर? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर बैल बकरी वगैरे जर खरेदी करायची असेल, खाटीक रफिक दादा यांना तुम्ही भेटून बकरी वगैरे खरेदी करू शकता. आज मी तुम्हाला स्पेशल म्हणजे चोपड्या येथील प्रसिद्ध बकरी बाजार दाखवतोय. वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. बोकडा वगैरे पाहू शकता तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाचे बोकडे आलेले शेतकरी मित्रांनो. कारण की आज बकरी ईद असल्यामुळे चोपडाचा जो बैल बाजार आहे तो बंद आहे शेतकरी मित्रांनो.
बघा मित्रांनो, क्या किंमत है दादा इनकी? क्यों दादा, क्या किंमत है इनकी? क्या किंमत है इनकी?
सात हजार जोडी के.
सात हजार जोडी के. बघा मित्रांनो, सात हजार रुपये सांगताय ते जोडीचे. पाहू शकता तुम्ही बोकड वगैरे. हा ना, हा ना, जोडीचे सात हजार रुपये सांगताय ते. चांगलं आहे मित्रांनो. व्यापारी आहे का? व्यापारी आहे का? नाही का? मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर
नाही आहे क्या? बघा मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर काही घेऊ शकत नाही. व्यापारी जे आहे ते सहसा असं वाटतंय आपल्याला. बघा, सात हजार रुपयाला जोडी सांगताय ते. मस्त आहे एकदम, मोठ्या मापाचे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
वेळा वेळा व्यापारी
बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे.
गाड़ी छह बजे सात बजे.
काय किंमत सांगताय दादा याची? किंमत काय सांगताय याची? किंमत काय सांगताय?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार का सांगायची किंमत आहे? व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त.
बावनशेला.
असं आहे का? व्यापारी का शेतकरी आहे?
आणि व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? किती आणले आज तुम्ही? किती आणले विक्रीसाठी?
पंचवीस.
पंचवीस आणले आहे का? बाकी कुठे आहे मग?
विकून टाकली.
बाकी विकले का?
आज राहिला.
बघा मित्रांनो, सकाळपासून बाकीचे विकून टाकले त्यांनी, हा एकच राहिलेला आहे. तर नाव काय तुमचं?
भूषण खाटीक लासूर.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे? बोला बरं.
ऐंशी ऐंशी पंधरा अडोतीस सत्तर.
असं आहे का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा बोकड खरेदी करू शकता. त्यांची किमती वगैरे सांगितलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही. एक नंबर मित्रांनो. तसंच तुम्हाला जर खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, हे मोठे मोठे मापाचे पण बोकड आलेले इथं, यांच्या पण व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है भैया? क्या किंमत है इसकी? हा, दस हजार. बघा मित्रांनो, दहा हजार रुपये किंमत सांगताय या बोकड्याची, पाहू शकता तुम्ही. बोलने की किंमत है क्या?
इसका
ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा? कम ज़्यादा कुछ नहीं होगा, फायनल किंमत आहे. बघा मित्रांनो, दहा हजार रुपये किंमत सांगताय ते याची.
एक एक का क्या बोला? पाच साढ़े पाच ले लो.
दहा हजार रुपयेप्रमाणे सांगताय शेतकरी बांधवांनो, ते पाहू शकता तुम्ही. तसंच खरेदीसाठी, नाम क्या है तुम्हारा?
नाम मेरा राजेश.
राजेश पावरा. क्या मोबाईल नंबर है? नाही आहे क्या? शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. दहा हजार रुपये एकाची किंमत सांगताय ते, पाहू शकता तुम्ही. तसंच खरेदीसाठी एक वेळेस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. मोठे मोठे मापाचे बोकडे मित्रांनो. आणि इसका आवक क्या क्या बताया तुम? ये तुम्हारी नहीं क्या?
ये हमारे नहीं, ये.
ये आहे क्या? तर बघा मित्रांनो, किंमत वगैरे सांगितलेली तुम्हाला.
बाजार बघा मित्रांनो तुम्ही, चोपडाचा बाजार एकदम असा फुल असा बाजार भरलेला आहे. विशेष म्हणजे आज चोपडा बैल बाजार बंद आहे मित्रांनो, बकरी ईद असल्यामुळे. चालू व्यवहार वगैरे पाहू शकता.
नहीं रे, शक्कर नहीं है रे, शक्कर नहीं है, तू खा जाएगा तू ले. कितना देखो, कोई ज्यादा तैयार थोड़ी है. देने का कितने का है? इतनी दूर मत बोलो, देने का कितने का? देने का बोल रहे आप, कितने का आखिरी बोल बोला, देने का नहीं
मांग रहे क्या सेठ? कितने तक ले मांग रहे हैं? पंद्रह हजार तक. क्या वो कितने बोल रहे हैं?
अठारह हजार.
अठरा हजार बोल रहे का? बघा मित्रांनो, अठरा हजार रुपये किंमत सांगताय शेतकरी बांधवांना या बोकडची. पाहू शकता तुम्ही, त्यांनी पंधरा हजार सांगितलेले व्यापारीने. बोकड बघा शेतकरी मित्रांनो, किती मोठ्या मापाच्या बोकड आहे. शेतकरीचे बोकड दिसतंय मित्रांनो. आता व्यापारी खरेदी करतोय त्याला.
पंद्रह हजार का मंग लिया ना, अठारह हजार क्या कहेंगे उसको?
दे दो, कम ज्यादा करके दे दो. बघा मित्रांनो, आपण एक छोटे छोटे बोकड्यांची किंमत विचारू आता व्यापारीला. नमस्कार दादा, क्या किंमत लगायले एक के क्या?
छह हजार रुपये. एक के बारह हजार.
बघा मित्रांनो, बारा हजार रुपयाला जोडी सांगताय ते. व्यापारी हो क्या?
हाँ.
ऐसा है क्या? नाम क्या आपका?
रफीक काटी.
रफीक काटे. क्या मोबाईल नंबर रफीक दादा?
हाँ.
मोबाईल नंबर है?
पंचा नहीं.
मोबाईल नंबर नाही क्या?
याद नहीं भाव.
बघा मित्रांनो, आठवत नाही त्यांना मोबाईल नंबर वगैरे. सहा हजार रुपयेप्रमाणे एक सांगताय ते. बोकड आहे दोघंही, पाहू शकता तुम्ही. काय किंमत सांगता याची दादा?
देख ले. पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? बघा मित्रांनो, पंचवीस हजार रुपये किंमत सांगताय शेतकरी. बोकड वगैरे पाहू शकता तुम्ही. आता खरेदीसाठी लगेच व्यापारी व शेतकरी येत आहे. मोठे मोठे मापाचे बोकड येत असतात मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या बोकड आहे मित्रांनो.
नाव काय तुमचं?
शरद राजाराम पाटील.
कुठले राहणार आहे?
शरडी.
चार डीजे आहे का? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
पंच्याण्णव सत्तावीस.
पंच्याण्णव सत्तावीस एकावन्न झिरो पाच तेवीस.
एकावन्न. झिरो पाच.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल इकडेच त्यांना कॉन्टॅक्ट करून बोकड खरेदी करू शकता. आज मी तुम्हाला स्पेशल म्हणजे बैल बाजार न दाखवता मी तुम्हाला आज बकरी बाजार दाखवतोय.
कर जाना यार.
व्यवहार चालू आहे का?
त्यासले विचारा.
असं आहे का? चालू आहे का व्यवहार वगैरे यांची आहे का व्यवहार चालू आहे दादा? क्या किंमत बोल रहे हैं आप?
चौदा बच्चे दिले अठरा हजार.
दोनों के क्या? बघा मित्रांनो, अठरा हजार रुपये सांगताय ते किंमत. ऐसा क्या? कुछ कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? बताने की किंमत है सिर्फ. आवट है क्या दोनों में?
एक आवड, एक बोकड़े है.
एक आवट, एक बोकड़े है. बघा मित्रांनो, नाम क्या है आपका? नाम क्या है आपका?
मेरा नाम शेख अब्दुल्ला.
मोबाईल नंबर है क्या?
हाँ.
बोलो तो.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव साठ.
जाऊ दे ना एकदा नंबर.
ए, बघा मित्रांनो, ते सांगताय राहू द्या म्हणे. व्यवहार वगैरे चालू आहे त्यांचं. तसंच शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला चोपडा येथील प्रसिद्ध बकरी बाजार दाखवलेला आहे. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.